ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाडात बावीस रोजी मांस दारू विक्री दुकाने बंद ठेवा, माऊली महिला संस्थेची निवेदनाद्वारे मागणी. बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त देशभरात उत्साह व आनंदाचे वातावरण राहणार आहे. या ऐतिहासिक दिवसाला कुठेही गालबोट लागू नये यासाठी कुरुंदवाड शहरातील सर्व दारू दुकाने व मांस विक्रीची दुकाने बंद ठेवून हा दिवस राष्ट्रीय सणाप्रमाणे साजरा व्हावा अशी मागणी माऊली महिला संस्थेच्या वतीनं पत्राद्वारे केली आहे.
अयोध्या मंदिरात रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेने संपूर्ण भारतवासियांचे स्वप्न साकार होत आहे. त्या अनुषंगाने बावीस जानेवारी रोजी दिवाळीप्रमाणे मंगल व पवित्र वातावरणात आनंदोत्सव देशभर साजरा होत आहे. या दिनी कुरुंदवाड शहरातील दारू व मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याची विनंती पोलीस ठाणे तसेच पालिकेला केली असल्याची माहिती माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा भाग्यश्री अडसूळ यांनी दिली. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा वैशाली कुरणे, सचिव सुजाता जाधव, संचालिका रुपाली कानडे, शीतल महाडिक, दीपा सावंत, अनुजा साळुंके, पूजा कारंजकर, आरती अडसूळ, वैशाली गायकवाड, निमंत्रक मंदा देशपांडे, दीपाली कानडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.